काकड आरती तुझला ओ वाळू तुळशी, तुझला ओ वाळू तुळशी. वंदन भावे करिता, वंदन भावे करिता, जळतील पापांच्या राशी. शुद्ध श्रुती मंजिरी कोमल दळे उगवली, कोमल दळे उगवली. आत्मा दामोदर राधा दामोदर प्रत्यक्ष तुर्याती बली. त्रिगुण काकडा द्वैत घृते तिंबिला, द्वैत घृते तिंबिला. उजळली आत्मज्योती, उजळली आत्मज्योती, तेने प्रकाश जाहला. उजळला काकडा सोमज्योत प्रकाशली, सोमज्योत प्रकाशली. स्वामी सद्गुरूंनी मजला तुळशी दाखविली, सद्गुरूंनी मजला तुळशी वृंदावनी नेले, तुळशी वृंदावनी नेले. आत्मा दामोदर राधा दामोदर प्रत्यक्ष नयनी दाखविले. काकडारती तुझला ओ वाळू तुळशी, तुझला ओ वाळू तुळशी. वंदन भावे करिता, वंदन भावे करिता, जळतील पापांच्या राशी. बोला तुळशी माता की जय.